मैत्रिणींनो सावधान, तुम्हाला सरकारी जॉब करायचा आहे का? करायचा असेल ना तर तुम्हाला 1 लाख भरावे लागतील बरं का. आणि 1 लाख भरले की लगेच तुमच्या हातात सरकारी नोकरी असणार आहे. खरंच का असं असू शकतं? असू शकतं की नाही मला माहिती नाही, परंतु जे मला माहिती आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. आजकाल फसवा फसवीचे खूप सारे फोन येऊ लागले. मला तर आला, पण तो जो फोन होता ना खूप वेगळा होता आणि मला असं वाटलं की माझ्या जवळचं रिलेटिव्ह कोणीतरी माझ्यासोबत नातेवाईक बोलतंय, परंतु असं कोणीच नव्हतं. तो फक्त एक फेक फोन होता. खरं सांगायचं झालं तर मला रेकॉर्डिंग करायचे लक्षात नाही आलं आणि जर का केली असती तर तुमच्यासोबत शेअर केली असती. परंतु तो ज्या पद्धतीने माणूस माझ्याशी बोलत होता, माझा काका असल्यासारखा, माझी मुलगी आहे असं मला म्हणाला तो, पल्लवी माझी मुलगी आहे, जे की माझा मी नंबर कोणालाही दिला नाही, माझं नावही माझ्या इतर लोकांना माहिती नाही किंवा माझ्याविषयी बेसिक माहितीसुद्धा कोणाला माहिती नाही. मी कुठेही शेअर केली नाही. माझा नंबर मी यूट्यूबवरती जरी व्हिडिओ बनवत असले तरी पण मी कधीच यूट्यूबवरती माझा नंबर दिलेला नाही. तर असा सुद्धा फोन येऊ शकतो. आत्तासुद्धा विश्वास बसत नाही. तुमच्यापर्यंत जर का असे फोन आले तर तुम्ही लगेच कट करून टाका, जास्त वेळ बोलूसुद्धा नका. खरं सांगायचं झालं तर मला ही माहिती जी आहे कालपासून मी व्हिडिओ बनवायचा विचार करते, परंतु वेदिकाच्या पप्पांना सुद्धा मला याच्यात घ्यायचं होतं, परंतु त्यांना त्यांच्या कामामुळे तर त्यांना वेळ भेटला नाही. परंतु आता म्हटलं वेळ होतोय आणि जेव्हाची तेव्हा माहिती देणं खूप गरजेचं आहे, म्हणून मी ठरवलं की आता त्यांना तर वेळ नाही, कमीत कमी मी तरी ही माहिती तुम्हाला सांगून टाकते. फोन केला, मी तुझी चेष्टा करतोय, मस्करी करतोय, मी कोण आहे तू बोल, ओळख. मी ओळखलं नाही, मी ह्याचं नाव घेते त्याचं नाव घेते, तो बोलले हे नाही ते नाही. शेवटी शेवटी मग मी वैतागले आणि एकाचं नाव घेतलं, हा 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 मी आजारी आहे आणि मी तोच आहे आणि मी तब्येत बरी नाही ग, 2 दिवस झालं. एकदम माझ्या जवळचा खरंच सख्खा काका असल्यासारखा बोलत होता आणि माझी तब्येत बरी नाही ग, 2 दिवस झालं आजारी पडलोय. तरी पण मिस्टर म्हणाले कुठं कुठं फिरलात तुम्ही आजारी पडायला, बाहेर गेलता काय फिरायला? तर त्यांनी तिथे सुद्धा थांबले, काही बोलले नाहीयेत. त्यानंतर तुला जॉब करायचा आहे ना गं, तू जॉब शोधतेस? म्हटलं हो शोधते, म्हणजे प्रयत्न करते, आपले जागा वगैरे निघल्या, जसं की तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, पोस्टमन असेल, मी तर जागा निघल्या तर तिथे मी फॉर्म टाकते, एक्झाम देते, परंतु जॉब आता सरकारी मिळणं एवढं शक्य नाही. ते चुकी म्हणजे एवढ्या सहजासहजी मिळत नाही, त्याच्यासाठी खूप अभ्यास लागतो आणि मला तेवढा अभ्यास होत नाहीये, कारण की घरातली सगळी कामं आवरणं, त्यासोबत मुलांचं करणं आणि मी तेवढा अभ्यासाकडे वेळही देत नाही इकडे. मग जास्त काहीही न करता तुला नोकरी मिळू शकते. तुला फक्त तुझे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुला आम्हाला पाठवायचे आहेत. तर काय डॉक्युमेंट्स लागणार त्यांना, असं सहजासहजी कशी नोकरी मिळू शकते? बँक ऑफ महाराष्ट्र पुणे, तर पुण्याच्या ज्या हेड कॉन्स्टरच्या मॅडम आहेत त्या तिथल्या हेड आहेत आणि हेड मॅडम आहेत, त्याच्यामुळं पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं चालतं आणि ते तुम्हाला नोकरी देणार आहेत. आणि तुझे आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा तुझ्या शाळा सोडल्याचा TC, marksheet एवढं सगळं काही गोळा करायचं आणि तुझे त्याचे फोटो काढायचे आणि आम्हाला पाठवायचे. आणि तुम्हाला पाठवून काय करायचं, तुम्ही आमचे सगळे डॉक्युमेंट्स गायब करणार, असंच होणार होतं ना. तर मला एका मिनिटासाठी आहे ना खूप विश्वास असा पटला नाही, परंतु नंतर त्याला दुसऱ्या वेळेला विश्वास पटला, कारण की तो जो आवाज आहे खूप असा जवळचा व्यक्ती वाटत होता, परंतु जवळचा नव्हता तो, ओळखीचाच नव्हता आणि रॉंग नंबर होता तो. रॉंग म्हणजे त्यांनी फसवणूक करण्यासाठी मला फोन लावलाय. आणि वेदिकाचे पप्पा तर सांगत होते अशा लोकांचा प्लॅनच असतो की समोरचा जो व्यक्ती आहे त्याला फोन करणार आहे, त्याच्याविषयी संपूर्ण डिटेल्समध्ये त्यांना माहिती असते आणि त्यानंतर ते फोन करतात. तर तुम्हाला सुद्धा असा फोन आला, समजा तुम्हाला फोन आला आणि तुम्हाला म्हणाले अगं तुमच्याकडे बरे का बुरे का ओळख, मी कोण आहे, तू कोण आहे, कुठून बोलतोय, असं तसं म्हटलं, तुम्ही तुमच्या जवळचा असाल तर तुम्ही बोलू शकता, परंतु जर का तुम्हाला थोडंसं जरी डाऊट वाटला तर तुम्ही तिथेच तो फोन कट करा किंवा तुम्ही तो फोन आला तर नंतर रिटर्न उचलूही नका. आजकाल फसवणुकीचे जे धडे चाललेत ना खूप जास्त प्रमाणात वाढतायत आणि गव्हर्नमेंटची नोकरी म्हणली की माझ्यासारखे तुमच्यासारखे ज्यांना पटकन नोकरी असावी वाटती ते पगळतात आणि अशा वेळेस मग असे आपल्यासोबत जे फ्रॉड आहेत ते होतात. त्याच्यापासून आपल्याला गव्हर्नमेंटची जी नोकरी आहे लक्षात घेतलं पाहिजे, सहजासहजी मिळत नाही. पहिले फॉर्म भरावे लागतात, त्यानंतर आपल्याला परीक्षा द्यावा लागते, त्यानंतर इंटरव्ह्यू, त्याच्यानंतर अजून पदावर जाण्याच्या अगोदर इंटरव्ह्यू, बरेच काय काय प्रोसेस असतात. अजून त्याच्यासाठी बरेच कागदपत्र वगैरे पडताळणी, जोडणी सगळं काय करावं लागतं आणि त्यानंतर आपल्याला गव्हर्नमेंटचा जॉब भेटतो. एका दिवसात सगळे डॉक्युमेंट्स मला पाठवा आणि मी तुम्हाला जॉब देतो आणि तुम्ही त्या जॉब आला की तुम्ही लगेच त्याच्या अगोदर एखादा लाख रुपये भरा आणि तुम्हाला एका दिवसात जॉब मिळणार आहे आणि पहिला पगार जो आहे तो 30,000 असणार आहे, 20,000 तुमच्या खात्यावर जमा होणार आहे आणि 10,000 रुपये दर महिन्याला कट होऊन आमच्या खात्यावर जमा होणार आहे. असं सांगणारे फसवणुकीचे जे कॉल्स असतात ना ते खूप सारे म्हणजे गोंधळून टाकणारे असतात आणि एखाद्याला ते पटतं सुद्धा. पण असं पटवून घेऊ नका. आपल्या जवळचे कोणीही नातेवाईक नसतात आणि जॉब द्यायला कोणी बसलं नाही तर जॉब पैशाने भेटत नाही. जॉब आपल्या प्रयत्नाने, आपल्या स्वकष्टाने, हिमतीने, आपलं जे रात्रंदिवसाचं जे महत्त्व आहे, मेहनत आहे, तर त्या कष्टाने आपल्याला जॉब मिळणार आहे. तर असे जे फसवणुकीचे जे कॉल आहेत, आम्ही बोललो, वेदिकाचे पप्पा नंतर बोलले, त्यांना म्हणले पैसे माझ्याकडे नाही आहेत, लई का तुमच्याकडे खूपच जॉब आहेत. ते बोलले तुम्हाला नसेल करायचं तर अजून मुली सांगा, म्हणजे त्यांचे नावं सांगा, म्हणजे आमच्याकडून ते अजून जास्त मुली गोळा करणार आणि ते जॉब देणार असं. पण जॉब वगैरे असं काही नाही बरं का, ते फक्त फसवणुकीचा कॉल होता. आपले डॉक्युमेंट्स त्यांना गोळा करायचे आणि त्या डॉक्युमेंट्स आपलं पॅन कार्ड, आधार कार्ड, याच्यावरती आपलं आधार कार्ड जे असतं ते आपल्या बँक खात्याला लिंक असतं आणि तिकडनं ते पैसे आपल्या बँकेतून गायब करण्याचे चान्स असतात. त्याच्यासाठी सांगते, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड तुम्ही कोणालाही सांगू नका, जेणेकरून तुमची पर्सनल जी इन्फॉर्मेशन आहे, जी माहिती आहे, पर्सनॅलिटी आहे, ती तुमच्यापर्यंतच ठेवा किंवा तुमचे जिथं गरज असेल तुम्ही तिथे वापरू शकता. परंतु असे कॉल बँकेकडूनही येत नाही आहेत. त्याचसोबत असे फसवीचे फोन येतात, आपले रिलेटिव्हसुद्धा कोणी बसलं नाही आपल्यासाठी स्पेशल जॉब देण्यासाठी. त्याच्यामुळं सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या आणि इतरांनासुद्धा हा फ्रॉड होऊ नये म्हणून हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की असे फोन येऊ शकतात. मला आलाय, तुम्हाला येणार नाही याची काय खात्री, काय गॅरंटी, हे तुम्ही सांगू शकता का? तर आजचा हा व्हिडिओ आहे ती फक्त इन्फॉर्मेटिव्ह मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. I hope ही माहिती आवडली असेल. लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नाही केलं तरीही चालेल, परंतु इतर लोकांपर्यंत हा जो व्हिडिओ आहे तो नक्की शेअर करा. माझ्या मैत्रिणींनो, फसवा फसवी असे होऊ नयेत आणि असे कॉल्स करण्यासाठी आपलं जे बॅकग्राऊंड आहे ते ती लोकं अगोदर बघतात, नंतर कॉल करतात. याच्यासाठी आपण जरी घरात बसलेलो असलो तरी पण त्यांना आपल्याविषयी भरपूर नॉलेज, माहिती असते. याच्यासाठी तो सतर्क राहा, काळजी घ्या, फॅमिलीची घ्या, शेजाऱ्याची घ्या आणि आपल्या मित्रमैत्रिणीची घ्या. चला, स्वामी आहेत आशीर्वाद द्यायला आणि स्वामी कृपेने मी वाचले त्या दिवशी. मी माझे डॉक्युमेंट्स त्यांना नाही शेअर केले, ते माझं नशीब. त्याच दिवशी का वेदिका रडत होती शाळेत जायचं नाही म्हणून, जायचं होतं तिला शाळेत, परंतु मी काहीतरी माझ्याकडून तिला करायचं नव्हतं, पप्पांकडनं आवरायचं होतं. मग पप्पाला कामाला जायला उशीर होता. नशीब त्या दिवशी उशिरापर्यंत वेदिकाचे पप्पा होते, ना तर मी त्यांच्या बोलण्यात फसत गेले असते ना, तर मी माझे डॉक्युमेंट्स त्यांना शेअरही केले असते, नसते केले कदाचित, परंतु काय सांगता येत नाही. महिलांचं कसं असतं, आपण चार पैसे कमवणारे म्हटलं की काय करावं आणि काय नाही असं होतं, किंवा आपले डॉक्युमेंट्स इतरांना दिल्याने काय होतं असं सुद्धा म्हणजे वाटतं. तर त्याच्यामुळं सांगते, स्वामींची कृपा. त्याच दिवशी तो फोन आला आणि त्याच दिवशी वेदिकाचे पप्पा, वेदिका ही घरी होती आणि माझं नशीब, स्वामींचा आशीर्वाद आणि वेदिकाच्या पप्पांची मदत आणि वेदिकांनी केलेला कालवा, ते त्या दिवशी खूप सारं माझ्यासाठी फायदेशीर ठरलं. कारण की तो जो फ्रॉड कॉल होता खूपच फ्रॉड होता. माझं पूर्ण जे आयुष्य आहे ते बदलून पडलं असतं तो त्या कॉलमुळं. कारण की जे आपलं बँक डिटेल्स आहेत ते आपल्या आधार कार्ड, पॅन कार्डला लिंक असतात त्याच्यासाठी. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचा आशीर्वाद नेहमी माझ्यावर, माझ्या कुटुंबावर, आपले जे यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत त्यांच्यावर अखंड राहो हीच तुमच्याकडे मनापासून प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.